नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 27 मार्च सायंकाळचे 6:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 28 मार्चचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार बीडच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. तसेच सातारा जिल्ह्यात खटावच्या आसपास एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. त्याच्यानंतर विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. नाशिक जिल्ह्यात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच सोलापूर, धाराशिव जिल्ह्यात सुद्धा हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहे. मात्र पावसाचे ढग बीड जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यात खटाव या भागातच सध्या सक्रिय आहेत. आणि आज रात्रीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर जो सध्या पावसाचा ढग सध्या बीड जिल्ह्यात बीड, पटोटा, कसर या भागात सक्रिय आहे. हाच ढग थोडाफार या भागात पाऊस सध्या सक्रिय आहे. हाच ढग थोडाफार जामखेड, आष्टी, शिरूर या पट्ट्यात येईल आणि या भागात पावसाचा अंदाज आहे. आणि हा जर ढग जास्त वेळ सक्रिय राहिला तर नगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत या भागात सुद्धा पावसाचा अंदाज पुढील 1 ते 2 तासातून आहे. तसेच सातारा जिल्ह्यात खटाव भागात सुद्धा एक पावसाचा ढग सध्या सक्रिय आहे. विटा भागात सुद्धा हलके मध्यम ढग सक्रिय आहेत. हाच खटावमधला ढग थोडाफार कराडच्या दिशेने येईल आणि खटावच्या पश्चिम भागाला जी गावं आहेत या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे पुढील 1 ते 2 तासात. उर्वरित राज्यात आज रात्री विशेष काय कुठे पावसाचा अंदाज नाही आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंफार बीड, अहमदनगर या पट्ट्यात आणि सातारा जिल्ह्यात खटाव या भागातून पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर 28 मार्च रोजी सुद्धा अहमदनगर, बीड या पट्ट्यात या दोन जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच सांगली, कोल्हापूर, सोलापूरचा पश्चिम भाग, सातारा या पट्ट्यात स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोलीपर्यंत एक ढगांचा पॅच बनेल, एक ढगांची साखळी बनेल आणि या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होणार आहे. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब या भागात सुद्धा पडू शकतात. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा च्या उत्तर भागात या जिल्ह्यांच्या उत्तर भागात एकाच दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी आहे.
उर्वरित राज्यात काही विशेष पाऊस दिसत उद्यासाठी नाही आहे. बदल काय झाला तर उद्याच्या दुपारच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. आणि 29, 30, 31 आणि 1 एप्रिल विदर्भातील हे सर्व जिल्हे, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्र हे सर्व जिल्हे या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. 29, 30, 31 आणि 1 एप्रिल या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.